नमस्कार मित्रांनो, काल आपण व्हिडिओ बघितला होता की साहित्य अकादमी पुरस्कार प्राप्त साहित्यिकांची नावे व साहित्यकृती. त्यातीलच आता पुढचे साहित्यिकांची नावे आणि साहित्यकृती आज आपण इथे बघणार आहोत. तर मित्रांनो, हा प्रश्न येतो म्हणजे येतोच, एक मार्कासाठी तर येतोच येतो. आणि बघा, याला जास्त मेहनतही करण्याची गरज नाही आहे. म्हणून तुम्ही जर हे रोज म्हणजे वाचत राहिले किंवा लक्ष ठेवत राहिले तर डोळ्याखालून जाऊ दिलं तर हा तुमचा एक मार्क कुठेच जाणार नाही बरं का. तर चला आज बघूया आपण पुढचे साहित्यिक आणि त्यांचे साहित्यकृती. 1965 पु ल देशपांडे, व्यक्ती आणि वल्ली. पुलंचं नाव तर सर्वांच्या ओळखीचं आहेच ना, आणि व्यक्ती आणि वल्ली हे भरपूर लोकांना माहीतच आहे. आता नेक्स्ट आहे 1966ला त्र्यंबक शंकर शेजवलकर, श्री शिवछत्रपती. 1967 नारायण गोविंद कालेलकर, भाषा इतिहास आणि भूगोल. 1968 इरावती कर्वे, युगांत. इरावती कर्वे, युगांत. 1969 श्रीनिवास नारायण बनहट्टी, नाट्याचार्य देवल. 1970 नरहर रघुनाथ फाटक, आदर्श भारत सेवक. 1971 दुर्गा भागवत, पैस. 1972 गोदावरी परुळेकर, जेव्हा माणूस जागा होतो. गोदावरी परुळेकर, जेव्हा माणूस जागा होतो. 1973 जी. ए. कुलकर्णी, काजळ माया. जी. ए. कुलकर्णी, काजळ माया. आणि 1974 वि. वा. शिरवाडकर, नटसम्राट. तर मित्रांनो, इथे जास्तीचे नावं दिलेले नाही आहेत, जेवढे दिले आहेत तेवढे तुम्ही एका दिवशी थोडे थोडे जरी केले ना तरी तुमच्या डोक्यात चांगला बसून राहील आणि तुम्हाला परीक्षेच्या वेळी कुठलेही धांदल उडणार नाही आणि तुमचा एक मार्कही कुठेही जाणार नाही. म्हणून सर्व साहित्यिक आणि त्यांच्यावाल्या साहित्यकृती ह्या तुम्ही नेमक्या लक्षात ठेवा किंवा पाठांतर करत असाल तर पाठांतर करा, नाहीतर काही ट्रिकने लक्षात ठेवा, पण ठेवा. कारण की तुम्हाला जर तलाठी किंवा आणखीन कोणतीही एक्झाम पास व्हायचं आहे तर मेहनत तर ही करावीच लागेल, हो की नाही? चला आता उद्या भेटूया उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. धन्यवाद.